तर भावी पोलीस मित्रांनो, मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे पोलीस भरतीकरिता अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न. तर प्रश्न असे आहे मित्रांनो, घड्याळा संदर्भात आपल्याला नेहमी प्रश्न विचारला जाते की किती अंशाचा कोन, एवढे वाजल्यावर किती अंशाचा कोन, चार वाजल्यावर किती, पाच वाजल्यावर किती, या अंशाचा कोनासंदर्भात नेहमी आपल्याला प्रश्न विचारला जाते. तर त्याच्यासाठी मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक सोपी पद्धत, सूत्राच्या हिशोबाने करायचं आहे मित्रांनो. एकच सूत्र पण आपल्याला प्रत्येक गणित त्या सूत्रानुसार घड्याळावर आधारित जे जे कोणता कोणता प्रश्न येईल ते आपल्याला त्या सूत्राच्या अनुसार सोडवता येईल. तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न दिलेला आहे साडेचार वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. तर हे प्रश्न आलेला आहे अहिल्यानगर दोन हजार तेवीस ला. तर मित्रांनो, या असा गणित सोडवण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे तीस गुणिला एच वजा अकरा छेद दोन गुणिला यम. तर मित्रांनो, हे सूत्र आहे. या सूत्राच्या हिशोबाने आपण कोणत्या कोणताही जे कोणाचा प्रश्न आहे, घड्याळावरचा कोणचा आधारित प्रश्न आपण सोडवू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी काय दिलं, साडेचार वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यातील कोन विचारला आहे. तर आपण जशाल तसं सूत्राच्या हिशोबाने जाऊ. तीस गुणिला एच जे आहे, एच म्हणजे तास, तर किती आहे तास, चार, चार वजा जशाल तसं अकरा छेद दोन जशाल तसे लिहायचे गुणिला यम, यम म्हणजे मिनिट. तर साडेचार वाजता म्हणजे चार वाजून तीस मिनिटे, तर इथं तीस. तर मित्रांनो, किमती आपण सूत्रात ठेवल्या आहे. आता पुढे करू. तीन चौक बारा, हे शून्य येत आहे, एकशे वीस, एकशे वीस वजा बेग बे पंधराचा तीसला भाग देऊ, बेग बे उरला एक, दहा झाले, पाच दुनी दहा, तर पंधरा उत्तर आला आहे याचा. आता पंधरा गुणिला अकरा, पंधरा एक पंधरा, पंधरा एक पाच, हातचाला एक, पंधरा एक पंधरा, पंधरा एक सोळा, तर एकशे पासष्ट आला आहे. आता याच्यातून वजा करायचे, याच्यातून एकशे पासष्ट वजा एकशे वीस, पाच मधून शून्य गेला पाच, सहा मधून दोन गेले चार आणि एक मधून एक गेला शून्य, तर पंचेचाळीस अंशाचा कोन असेल मित्रांनो, त्याचं उत्तर येईल पंचेचाळीस. मित्रांनो, पहिला गणित आपण पाहिला ते सूत्राच्या हिशोबाने आपण गेलो होतो, त्याच्यात सोपी पद्धत होती. आता हे दुसरं गणित पण आपण त्याच पद्धतीने पाहू. प्रश्न असा आहे, तीन वाजता घड्याळ घड्याळात तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल. तर मित्रांनो, जेव्हा तीन दोन असं विचारलं जातं तर त्यावेळेस आपल्याला जास्त काही करायचं नाही. दिलेली जी संख्या आहे तीन आहे, तीन वाजता, तर आपण सूत्रानुसारही जाऊ शकतो. पण अजून एक सोपी पद्धत अशी आहे ती जे तीस गुणिला तीन घेऊन घ्यायचे मित्रांनो.
तीन त्रिक नव्वद, तर डायरेक्ट नव्वद अंशाचा कोन भेटून जाते मित्रांनो. हेच आपण सूत्राच्या हिशोबाने पण सोडवू शकतो. सूत्राच्या हिशोबाने गेलं तर सूत्र आपलं आहे तीस तीस गुणिला एच वजा अकरा छेद दोन गुणिला यम. या सूत्राच्या हिशोबाने पण आपण हे उत्तर काढू शकतो मित्रांनो. तर सूत्राच्या हिशोबाने आपण सोडू. तीस गुणिला किती तीन वाजले तर याच्या जागी तीन आले, वजा अकरा छेद दोन गुणिला, आता इथं मिनिट आपल्याला दिलेलं नाही मित्रांनो, त्याच्यामुळे यमच्या ठिकाणी शून्य येईल. तर आता सोडू, तीन त्रिक नऊ, हे शून्य जशाला तसं नव्वद, नव्वद वजा आता इथं अकरा छेद दोन दिलेला आहे, तर बे एक बे, बे पंच दहा, उरला एक, तिथं देऊ शून्य आणि इथं देऊ पॉईंट, बे एक बे, बे पंच दहा, तर याचं उत्तर आला पाच पॉईंट पाच गुणिला शून्य. तर उत्तर शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं तर उत्तर शून्य येते, त्याच्यामुळे येथे येईल शून्य बरोबर नव्वद. तर मित्रांनो सूत्राच्या हिशोबाने जरी आपण सोडवलं तरी हेच उत्तर भेटणार आपल्याला नव्वद. मित्रांनो आता आपण मागचे दोन उदाहरण पाहिले, सूत्राच्या हिशोबानेच जायचं आहे, पण हे उदाहरण थोडंसं वेगळं आहे मित्रांनो. जायचं सूत्राच्या हिशोबाने, सोडवायचं आपल्याला, पण जेव्हाही अशा गणित जे कोणाचा गणित आहे घड्याळचा त्याच्यात आहे ना, जेव्हा आपला उत्तर एकशे ऐंशी पेक्षा जास्त येईल तर त्यावेळेस आपल्याला आहे ना ते तीनशे साठ मधून वजा करायला लागते. तर मित्रांनो हे त्याच प्रकारचं गणित आहे. तर लक्षात घ्या आता तुम्ही, नऊ वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल, तर सिंगल संख्या दिलेली आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपण सोप्या पद्धतीने जाऊ शकतो. तीस गुणिला एच वजा अकरा छेद दोन गुणिला यम. सूत्राच्या हिशोबाने जाऊ मित्रांनो, तीस गुणिला एच, एच म्हणजे तास नऊ वाजले आहे, वजा अकरा छेद दोन दशाल तसे गुणिला यम, यम याच्यात मिनिट दिलेच नाही मित्रांनो, त्याच्यामुळे याचं शून्य. नऊ त्रिक सत्तावीस, शून्य जशाल तसं दोनशे सत्तर आले, वजा बे एक बे, बे पंच दहा, एक उरला, एकचा आणि दोनचा भाग जात नाही, त्याच्यामुळे इथं पॉईंट देऊ आणि या एक समोर दहा शून्य लिहू. बे एक बे, बे पंच दहा, इथं आले पाच पॉईंट पाच गुणिला शून्य, याचा उत्तर कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर शून्य येते, त्याच्यामुळे याचं उत्तर शून्य.
दोनशे सत्तर वजा शून्य बरोबर दोनशे सत्तरच उत्तर येईल. दोनशे सत्तर मित्रांनो हे आपलं फायनल उत्तर झालेलं नाही, कारण की इथं जे कोन आलेला आहे आपला ते आलेला आहे एकशे ऐंशी पेक्षा जास्त. तर एकशे ऐंशी पेक्षा जास्त जेव्हाही आपला कोनचा उत्तर येते ना त्यावेळेस त्याला तीनशे साठ मधून वजा करायचं मित्रांनो. तीनशे साठ वजा दोनशे सत्तर. आता शून्यातून शून्य गेला शून्य, सहा मधून सहा जात सात जात नाही, त्याच्यामुळे इथे येथून एक घेतला, इथं झाले सोळा, सोळा मधून इथं सात गेले, इथं राहील सोळा मधून सात गेले, इथं आले नऊ, दोन मधून दोन गेले, इथं इथून एक एक घेतला होता ना, इथं दोन उरले, दोन मधून दोन गेले, इथं उरले शून्य. तर नव्वद अंशाचा कोन येईल मित्रांनो, हे आपलं फायनल उत्तर राहील. तर मित्रांनो आपला जे पहिला उदाहरण होता याच्या आधीचा त्या त्या उदाहरणासारखाच हे सेम उदाहरण आहे. तर याच्यात दिलेलं आहे मित्रांनो दहा वाजून दहा मिनिटांनी घड्याळ तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन निर्माण होईल हे त्यांनी विचारले आहे आपल्याला. तर मित्रांनो सेम आपण सूत्राच्या हिशोबाने जाऊ. तीस गुणिला एच वजा अकरा छेद दोन गुणिला यम. तर आपण किमती ठेवून घेऊ सूत्रात. तीस गुणिला तशाला तसे एच एच बरोबर आपल्याला किती दिलेलं आहे दहा, दहा वजा अकरा छेद दोन दशाल तसे गुणिला यम बरोबर आपल्याला किती दिलेलं आहे दहा मिनिटे. सूत्रात किमती ठेवल्या आहे, गुणाकार करू. तीन दहा हे तीस आणि हे शून्य दशाल तसा म्हणजे तीनशे वजा, आता काटाकाटी करू, बे एक बे, बे पंच दहा, अकरा पाच अकरा पाची पंचावन्न, तर इथे आले पंचावन्न. आता तीनशे मधून पंचावन्न वजा करायचे आपल्याला मित्रांनो. येथून एक शून्यातून पाच जात नाही, त्याच्यामुळे येथे येथून एक घेतला आपण, झाले दहा, दहा मधून पाच गेले पाच उरले, येथे आहे नऊ, नऊ मधून पाच गेले येथे उरले चार, येथून एक आधीच घेतला होता त्याच्यामुळे दोनशे पंचेचाळीस येथे आलेले आहे आपले. आता दोनशे पंचेचाळीस म्हणजे हे कोन आपला एकशे ऐंशीच्या वर झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायला लागेल मित्रांनो, मागच्या गणित सारखाच तीनशे साठ मधून दोनशे पंचेचाळीस वजा करायला लागेल. आता शून्यातून पाच जात नाही, त्यामुळे इथून एक घेतला, येथा येथे उरले पाच. आता येथा ऑलरेडी पाच मधून चार गेले, उरला एक, आणि तीन मधून दोन गेले एक, एकशे पंधरा अंशाचा कोन तयार होईल मित्रांनो इथं आपला. मित्रांनो पुढील प्रश्न हे तुमच्यासाठी आहे. तो प्रश्न असा आहे, चार वाजून म्हणजे चार वाजून वीस मिनिटे झालेले आहे, तर घड्याळात तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे.